नक्ष वन ग्रॅम ज्वेलर्स घेऊन येत आहेत गुढीपाडव्यानिमित्त खास ऑफर. 4000 रुपयेचा घेरू पॉलिश मॅट घंटन, चोकर, टॉप्स असा पूर्ण सेट तुम्हाला डिस्काउंट करून मिळत आहे 1299ला. नक्ष वन ग्रॅम ज्वेलर्स, पत्ता द्वारकाधीश फोटो स्टुडिओ समोर, शिरगावे कॉम्प्लेक्स, सोनाली हॉटेलच्या समोर, जवाहर नगर, इचलकरंजी. कलिका एन पाटील, 7090731415.
New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
कृषीपूरक आणि कृषी उत्पादनावर प्रक्रिया करणाऱ्या उद्योगांसाठी विशेष सुविधा दिल्या जाव्यात. तसेच अन्न प्रक्रिया उद्योगात वाढ करताना बेरोजगार तरुणांना प्रोत्साहन दिलं जावं, अशी मागणी युवा नेते परवेज लतीफ गैबान यांनी केंद्रीय अन्न प्रक्रिया उद्योग मंत्री चिराग पास्वान यांच्याकडे नवी दिल्ली येथे प्रत्यक्ष भेटीत केली. केंद्रीय अन्न प्रक्रिया मंत्री चिराग पास्वान यांच्याशी परवेज गैबान यांनी सुमारे 1.5 तास सविस्तर चर्चा केली. खासदार धैर्यशील माने यांच्या मार्गदर्शनाखाली परवेज गैबान यांनी नामदार पास्वान यांची भेट घेऊन अनेक मागण्यांवर चर्चा केली. त्यावर नामदार पास्वान यांनी गैबान यांच्याशी बोलताना सकारात्मक भूमिका स्पष्ट केली. भारत हा कृषीप्रधान देश आहे. शिवाय महाराष्ट्रात कृषीपूरक उत्पादन मोठ्या प्रमाणात होतं. देशाची आणि विशेषतः महाराष्ट्राची अर्थव्यवस्था बळकट करणाऱ्या फूड प्रोसेसिंग इंडस्ट्रीजच्या माध्यमातून महिला आणि तरुणांना सक्षम करता येते. त्यासाठी विशेष सहकार्य केलं जावं, अशी अपेक्षा युवा नेते परवेज गैबान यांनी नामदार चिराग पास्वान यांच्याकडे व्यक्त केली. ते म्हणाले, फळ भाजी प्रक्रिया करून त्याची विक्री करण्यासाठी त्यास बाजारपेठ उपलब्ध करून देण्याची गरज आहे. फळ आणि भाजी प्रक्रिया केल्यानंतर त्याची निर्यात करण्यासाठी उद्योजक तरुणांना केंद्रीय फूड प्रोसेसिंग इंडस्ट्रीज मंत्रालयातर्फे भरघोस सहकार्य मिळायला हवं. आरोग्याच्या दृष्टीने महत्त्वाच्या असणाऱ्या ज्वारी, नाचणी, मशरूम, मसाले, मका या अन्न घटकांवर प्रक्रिया करणाऱ्या उद्योगात भरारी घेण्यासाठी तरुण आणि महिला वर्गांना प्रशिक्षण दिलं पाहिजे. त्यासाठी आवश्यक निधी उपलब्ध करून दिला पाहिजे. अन्न आणि कडधान्य याद्वारे असंख्य खाद्यपदार्थ बनवले जातात, पण या अन्न प्रक्रिया उद्योगात केंद्रीय फूड प्रोसेसिंग इंडस्ट्रीज मंत्रालयाने विशेष लक्ष केंद्रित केल्यास प्रामुख्याने महाराष्ट्र आणि पर्यायाने देशाची अर्थव्यवस्था मजबूत होणार आहे, अशी सविस्तर भूमिका युवा नेते परवेज गैबान यांनी चिराग पास्वान यांच्याशी बोलताना स्पष्ट केली. त्यावर नामदार चिराग पास्वान म्हणाले, केंद्रीय फूड प्रोसेसिंग इंडस्ट्रीज मंत्रालयातर्फे महाराष्ट्रातील शेतकरी, शेती उद्योजक, तरुण उद्योजक, महिला आदींसाठी एक प्रशिक्षण प्रकल्प राबवण्यात येणार आहे. यातून पात्र लाभार्थी उद्योजकांना वित्तीय सहकार्य केलं जाणार असल्याची ग्वाही नामदार चिराग पास्वान यांनी युवा नेते परवेज लतीफ गैबान यांना दिले.
दरम्यान, परवेज गैबान यांच्या प्रयत्नामुळे महाराष्ट्रात अन्न प्रक्रिया उद्योगात महिला व तरुणांना मोठी संधी मिळणार असल्याची भावना व्यक्त केली जात आहे.